दिवसेंदिवस राज्यात कोरोनाचा प्रादुर्भाव वाढतच आहे. त्यामुळे लॉकडाऊन झाल्यापासून माणसाचे जीवन हे विस्कळीत झाले आहे. माणूस हा स्वतःला भूक किंवा पाणी लागले तर तो दुसऱ्याकडे मागणी करतो, परंतु मोकाट फिरणाऱ्या मुक्या जनावरांचे काय असा प्रश्न नागरिकांना पडला आहे. लॉकडाऊन असल्यामुळे गावात भरणाऱ्या भाजीपाल्याची दुकाने सध्या बंद आहे. त्यामुळे उरलेला भाजीपाला हा प्राण्यांना मिळणार कुठून, म्हणून त्यांच्यावर उपासमारीची वेळ आली आहे. म्हणून चांदवड येथील आम्ही चांदवडकर या ग्रुपने चांदवड तालुक्यातील नांदूरटेक या गावात जाऊन रवींद्र शिंदे, भारत शिंदे, नितीन चव्हाण, मयूर चव्हाण, अनिल ठोके यांच्याकडून चाऱ्याची मागणी करून त्यांच्याजवळून चारा आणून चांदवड पोलीस स्टेशनचे कर्मचारी यांच्याकडे सुपूर्द करण्यात आला. यावेळी सौरभ कोकणे, सूरज भोसले यांनी अधिक माहिती दिली.
माणूस माणसाला तर मदत करतोय, परंतु मुक्या जनावरांचं काय? चांदवड शहरात असलेले आपले मुख्य जनावरे यांना गेले काही दिवस चारा पाणी मिळत नव्हते. त्याच पार्श्वभूमीवर चांदवड पोलीस स्टेशन यांनी आम्ही चांदवडकर ग्रुपला आवाहन केले की तुम्ही या मुक्या जनावरांसाठी चारा आणि पाणी उपलब्ध करून द्यावा. त्यानुसार आम्ही नांदूरटेक येथे जाऊन तेथील काही शेतकऱ्यांकडून चारा गोळा करून तेथील शेतकऱ्यांनी आम्हाला सहकुशीने चारा दिला. तो चारा आम्ही काल चांदवड पोलीस स्टेशन यांच्याकडे सुपूर्द केला आणि काही चारा आम्ही बाजारपेठेत चांदवड येथे असणाऱ्या जनावरांना टाकण्यात आला.
चांदवड पोलीस स्टेशन यांच्याकडून आवाहन करण्यात आले की मुक्या जनावरांसाठी चारा चारा व पाण्याची व्यवस्था करावी. त्यासाठी आम्ही नांदूरटेक गावात जाऊन तेथील ग्रामस्थांनी आम्हाला सहकार्य केले व आम्ही चांदवड पोलीस स्टेशन यांच्याकडे एक ट्रॅक्टर चारा सुपूर्द केला.
प्रतिनिधी देविदास जाधव, चांदवड.